नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर सर्व विद्यार्थ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, हॅपी न्यू इयर. विद्यार्थी मित्रांनो, हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुखी, समृद्धी, आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांना हॅपी न्यू इयर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अपडेट खूप महत्त्वाची आहे. ठाणे महापालिकेमध्ये मित्रांनो मेगा भरती आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, कशा प्रकारे तर 9 वर्षामध्ये मित्रांनो नवीन वर्षामध्ये 1350 रिक्त पदे या ठिकाणी भरले जाणार आहेत. यामध्ये अग्निशमन दलातील या ठिकाणी रिक्त पदांचा समावेश आहे. प्लसमध्ये मित्रांनो भरपूर या ठिकाणी रिक्त पदांचा यामध्ये समावेश आहे. कशा प्रकारे संपूर्ण तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करतो. तर बघा, सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, नव्या वर्षामध्ये नोकरीच्या शोधात असलेल्यांना ठाणे महापालिकेच्या सेवेत कायमस्वरूपी नोकरी उपलब्ध होण्याची संधी चालून आली आहे. पालिकेने अग्निशमन, छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय, आरोग्य केंद्र, राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालय, तसेच मित्रांनो नंतर बघा तरण तलाव इत्यादी विभागात मित्रांनो प्रथम ते चतुर्थ श्रेणीची 1350 रिक्त पदे भरण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, लवकरच ही प्रक्रिया सुरू होणार असून ह्यामुळे मित्रांनो बघा, यामुळे तुम्ही जर बघितलं यामुळे पालिकेचा कारभार अधिक सक्षम होण्यास मदत मिळणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढे शहराची वाढणारी लोकसंख्या आणि महापालिकेच्या वाढत्या कामाचा व्याप लक्षात घेता महापालिकेतील कर्मचाऱ्यांची संख्या ही अपुरी ठरत आहे. मागील काही वर्षांपासून ठाणे महापालिकेत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची जी संख्या आहे ती संख्या विद्यार्थी मित्रांनो वाढत आहे. ठाणे महापालिकेच्या सेवेतून मागील मित्रांनो 2015 ते डिसेंबर 2023पर्यंत 1200पेक्षा अधिक कर्मचारी, वरिष्ठ कर्मचारी यांच्यासह अधिकारी सेवानिवृत्ती झाले आहेत. ही पोकळी भरून काढण्यासाठी पालिकेने 639 पदे ही सरळ सेवेने भरली होती. परंतु ज्या पद्धतीने कर्मचारी सेवानिवृत्त होत आहेत त्या पद्धतीने भरती मात्र होताना दिसत नाही आहे. त्यामुळे ठाणे महापालिकेने 20 जुलै 2016 रोजी महासभेत ठराव केला होता. त्यानंतर 1 ऑक्टोबर 2016 रोजी हा आकृतीबंधाचा ठराव शासनाकडे अंतिम मंजुरीसाठी पाठवला होता. अखेर या आकृतीबंधास मित्रांनो शासनाने 2019मध्ये मंजुरी दिली आणि पहिल्या टप्प्यात 682 पदांना मंजुरी दिलेली आहे. किती? 682 पदांना मंजुरी दिली आहे. नंतर बघा, त्यानंतर आता पुन्हा मित्रांनो 780 पदांना मंजुरी देण्यात आलेली आहे. परंतु आता मंजूर करण्यात आलेल्या आकृतीबंधात आरोग्य सेवेतील मित्रांनो 778 पदे असून, लक्षात घ्या, 778 पदे मित्रांनो आरोग्य सेवेतील असून 2 पदे मित्रांनो उपायुक्तांची होती, त्या पदांची भरती प्रक्रिया राबवण्यात आली आहे. परंतु उर्वरित पदांना मात्र मंजुरी अद्यापही मिळू शकलेली नाही आहे. ठीक आहे. नंतर बघा, आता यामध्ये काय सांगितलेलं आहे तर अग्निशमन दलातील रिक्त पदांची भरती होणार आहे. अग्निशमन दलातील मुख्य अग्निशमक प्रमुखांसह 621 पदे रिक्त असल्याची माहिती समोर आली होती. त्यामुळे ठाणे महापालिकेने नव्या वर्षात तब्बल 1350च्या आसपास अत्यावश्यक सेवेतील पदे भरली जाणार आहेत. यात मित्रांनो सध्या आरोग्य हा महत्त्वाचा घटक मानला जात असल्याने आरोग्य सेवेतील अत्यावश्यक पदे भरण्याबरोबर अग्निशमन दलातील रिक्त असलेल्या 621 पदांपैकी काही महत्त्वाची पदे देखील यात भरली जाणार आहेत. लक्षात घ्या, कोणकोणते पदे भरले जाणार आहे. आरोग्य हा महत्त्वाचा मित्रांनो घटक मानला जातो, म्हणून आरोग्य सेवेतील मित्रांनो पदं भरली जाणार आहे. कारण मित्रांनो सर्वात महत्त्वाची प्रायोरिटी आरोग्य विभागाला दिली आहे, म्हणजेच आरोग्य सेवेतील मित्रांनो पदं भरली जाणार आहे. टोटल किती पदे भरली जाणार आहे? 1350. ठीक आहे, 1350 पदं भरली जाणार आहे. आणि या पदांपैकी मित्रांनो 621 पदंसुद्धा कशाची असणार आहे? अग्निशमन दलातील मित्रांनो रिक्त असलेल्या 621 पदांपैकी काही पदं भरली जाणार आहे. 621 पदांपैकी काही पदंसुद्धा भरली जाणार आहे. म्हणजेच टोटल 1350 पदांच्या ठिकाणी ही भरती केली जाणार आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, नवीन वर्षामध्ये तुम्हाला परमनंट स्वरूपाची जॉब या ठिकाणी मिळू शकते. आता विद्यार्थी मित्रांनो, ही पदभरतीची जी प्रक्रिया आहे ती लवकरात लवकर केली जाणार आहे, म्हणून तुम्ही काळजी करू नका. लगेच या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे आणि तेव्हा तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता, अर्ज करू शकता. पदांचा तपशील तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळतोय की वर्ग 1ची मित्रांनो किती पदं आहेत, नंतर वर्ग 2ची किती पदं आहेत, वर्ग 3ची किती, वर्ग 4ची किती आहे, यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती प्रोव्हाइड केलेली आहे. आता यामध्ये मित्रांनो बघा, जे तुम्हाला व्हाईटमध्ये जो ग्राफ दिसतोय तो मित्रांनो रिक्त पदे आहे आणि भरलेली जी पदे मित्रांनो तो तुम्हाला ठिकाणी ऑरेंज कलरमध्ये जो ग्राफ दिसतोय हे भरलेले पदे आहे. ठीक आहे, तर असे मित्रांनो ग्राफ तुम्ही बघू शकता. तर ही संपूर्ण न्यूज तुम्हाला मी आपल्या टेलिग्राम चॅनलला प्रोव्हाइड करणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्या लिंकला सर्वांनी क्लिक करा, फ्रीमध्ये टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला मी सर्व न्यूज प्रोव्हाइड करतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ही संपूर्ण न्यूज वाचून घ्या, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती घेऊन जाईल. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. व्हिडिओ आवडला असेल सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy new year. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.